रावसाहेब को- काळे यांची अल्पवयीन कन्या गेल्या दोन महिन्यापासून मिसिंग आहे, बेपत्ता आहे, गायब आहे आणि दोन महिन्यामध्ये आटपाडी पोलिसांनी कोणताही तपास केला नाही, त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. राजकीय वरदहस्तामुळं, राजकीय पाठिंबामुळं या आटपाडीचे पोलीस आळीमिळी गुपचिळी या न्यायानं एका अल्पवयीन मुलीला अत्याचार होत असताना सुद्धा त्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळंच आज आम्ही या ठिकाणी रावसाहेब कोळे यांचं बेमुदत उपोषण, काळे यांचं बेमुदत उपोषण आटपाडी तहसीलदार कार्यालयासमोर सुरू आहे. त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा दिला आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी राहील. आणि या पोलिसांनाही मी इशारा देतो की तात्काळ या दोन दिवसामध्ये जर या अल्पवयीन मुली मुलीला पकडलं नाही, शोधून आणलं नाही आणि संबंधितावर पोक्सो अंतर्गत कारवाई केली नाही तर या आटपाडी पोलीस स्टेशनला आम्ही घेराव घालू. जर कुणाच्या राजकीय दब दबावामुळं, आर्थिक प मिंदेपणामुळं किंवा पैसे घेऊन हा जर तपास दाबला जात असेल तर पोलिसांनी लक्षात ठेवावं की ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आपल्या या आंदोलनामध्ये आहे. त्यामुळं जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.